आपले जे कमिटी मेंबर आहेत ना, सर्व पंच कमिटी आपण खाली चला आता. कृपया खालचं नियोजन चांगलं करा. प्रेक्षकांना आतमध्ये येऊन देऊ नका, पाठीच्या आतमध्ये कुणीच येऊन देऊ कुणालाच येऊन देऊ नका आणि मध्ये कोणाला गाडी घुसवून देऊ नका. गाड्या सुटल्या बघा पायथ्याहून. बिंदोरचे प्रेक्षणीय शर्यत चालू आहे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कशी गाडी पळते बघा. तिकडे अगरवली करत, इकडे बघा सुंदर गाडी पळते, लढत अतिशय सुंदर.
आता शर्यतीमध्ये उजवी साईड ये. धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी बघा. खंडोबाराय प्रसन्न प्रणव सुनील शेठ भगत आगर अली बदलापूर यांचा शंभू पाहिला, शंभू सोबत पाहिला द्रोण अमित शेठ बोर दावडेकरांचा शंभू. शंभू शंभूची गाडी बघा. बिंदोरचे गुलालचे मानकरे, आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली शंभू आणि शंभूची गाडी बघा. श्री बालदिगंबर प्रसन्न कडावाना जोर झाले. सुंदर ग्रुप बदलापूर गाव. हे आमचे सन्मान्य विद्यमान वाल्लीवाल्याची गाडी निघाली. कृपया डोण्यावाले आपले बैल जाऊ द्या. आमचे सुदाम शेठ पवाली कडावांचं आगमन झाले. आजच्या मैदान आपण सन्मानसाठी या ठिकाणी यायचे.
बघा गाड्या जमल्या असतील लवकर नावनोंदणी करा, ना थोड्या वेळात नावनोंदणी बंद होते. गाड्या जमत असतील लवकर जमवा, नाही तर नावनोंदणी बंद होते. बघा खाली गाड्या किती आहेत भरपूर. कमिटी तिकडे फोन करा. सोडणारा पंच विष्णू भगत लवकर.